प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.
इथं आलो कीर्तनाला, समजा कीर्तनाच्या दहा मिनिट अगोदर आलो, हं? इकडच्या सखुबाई आल्या, त्या नाही बरं का, त्या म्हणत्यांसारखं माझंच सांगती. दुसऱ्या सखुबाई, इकडच्या सखुबाई आल्या, इकडच्या आमच्या मंदाताई आल्या, तिकडून अजून एखाद्या आल्या, अशा सगळ्या गोळा झाल्या. गोळा झाल्यानंतर तुम्ही काय म्हणता बरं, काय म्हणता?
हे सगळे ठेशाचे कपडे.
कोणी असा विचार केला का गोळा झाल्यानंतर चला जाऊ द्या आपण सगळ्याजणी मिळून एखादा अभंग म्हणू, नाही एखादा गवळण म्हणू, नाही मग चला जाऊ द्या रामकृष्ण हरीच म्हणू, मग बरं चाललंय का,
हम्म. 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 हम्म.
काम धंदे कसे चालू आहे,
हम्म.
कस काय मग बरं आहे ना, पोरं कसे आहेत?
हम्म.
अगं ते तुझ्या वस्तीवरची ती कोण आहे, काय नाव आहे तिचं? अहो काय नाव आहे तिचं? चंपाबाई. बरं आहे का तिचं? दुखत होतं असं ऐकलं होतं, आपलं ऐकल्यावर कसं हसायला येतं. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
सांगायचं काय मला, बसलो आपण, आलोय कीर्तनाला, चर्चा कशाची करतोय, कीर्तन सुटलं, चाललोय आपण जाताना, कोणी अनारशी वस्तीवरून आलं, कोणी मडकी वस्तीवरून आलं, कोणी पोकळ्याच्या तिकडून आलं, कोणी गावातून आलं, सगळ्या वस्तीवरून तुम्ही आल्या. जाता जाता तुम्ही ही चर्चा कधी केली का, आज कीर्तनमध्ये अभंग कुठला होता, केली का चर्चा? नाही केली. बरं जाऊ द्या, हे टाळकरी, हे मृदुंगाचार्य, हे टाळकरी सगळे आणि हे पुढचे आमच्या अण्णा ही जी मंडळी बसलेली यांनी सोडून या मागच्या त्यांनी उत्तर द्यायचं कालच्या कीर्तनाचा अभंग कोणता होता. यांनी सोडून बरं का, हे सगळे सोडून, हे यांना माहिती आहे काय तर मला माहिती आहे, हे गायकांच्या तर पाठ झालेलं असतं, त्यांना तर विचारू नाही फायदा नाही, ते एका शब्दातच सांगते. मला सांगा कालच्या कीर्तनाचा अभंग कोणता होता, एखादा शब्द सांगा म्हणजे मला बी कळन काहीतरी ऐकलं, एकच शब्द
हम्म.
सांगा की एखादा शब्द एक
अरे सांगा ना, निसतेच पुढं का
नाही आठवत का? बरं जाऊ द्या, परवाचा सांगा, कालचा नाही तर परवाचा सांगा. बरं परवाचा नाही, पहिल्या दिवशीचा सांगा. आता तुम्ही म्हणाल सकाळी काय खाल्लं संध्याकाळी डोक्यात राहणार, तुम्ही कुठं परवाचं आणि तेरवाचं विचारायला लागले. कालचा सांगितलेला अभंग लक्षात नाहीये. सांगा कीर्तनाला येऊन तुम्ही करता काय मग?
लाग लागून या.
कोणता? हा आता तुम्ही सांगितलं आजी तुमचं कुठे? धन्यवाद आहे. आता तुम्ही सांगणारच ठरल्या, बाकीच्यांनी आमच्या गावातल्यांनी सांगितलं असतं तर मला जरा बरं वाटलं असतं की त्यांचं लेकरू बोलतंय, त्याचा तरी काय फायदा आहे नाही का? विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
आता त्यांनी सांगितलं.
म्हणून तुमची इज्जत राहिली बघा, नाही तर आपलं काही खरं नव्हतं, काही खरं नव्हतं. जाऊ द्या, कालचा अभंग नाही लक्षात राहिला नका राहू द्या, आजचा लक्षात आहे का? आजचा आहे का? आत्ताचा सांगता का मला काय होता आता अभंग? आत्ताच मी म्हणून गेले, कालचा जाऊ द्या, आता सकाळचंच खाल्लेलं लक्षात राहत नाही, कुठं कालचा अभंग लक्षात राहणार. जाऊ द्या, आत्ताचा सांगा ना मला अभंग काय आहे. अहो आत्ताच सांगितलं की मी, काय सारा सारा विचार करा उठा उठी होता का? नाही का? मग कोणता होता?
ही नाही लक्षात.
शांता झाली, शालू झाली, आता कुणाचं नाव ह्यो होता का काय? अहो कोणता होता आत्ताचा लक्षात नाही. कसं व्हायचं भगवंता? विठ्ठल विठ्ठल.
बाबा
विठाला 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 विठाला
अरे आत्ताचा अभंग लक्षात नाहीये. आता मीच जर कीर्तन सांगता सांगता समजा अभंग विसरले आणि तुम्हाला विचारलं, सांगा मीच विसरले, कसं व्हायचं आपल्या कीर्तनाचं? चालू द्या आता, चाललंय तसं, मागचं आलंय पुढं चाललंय शेवटी.
असंच
हा बरोबर आहे, आपल्या राजांना माहितीच आहे. विठ्ठला विठ्ठला.
विठाला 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 विठाला.
असो, विनोदाचा भाग सोडा. आजचा आपला अभंग आहे हा उद्याच्या महाराजांना मी सांगून ठेवणार आहे. विचारा प्रत्येकाने डोक्यात ठेवायचा, लक्ष देऊन ऐका. धन्य महाराज जन्मले संसारी, धन्य महाराज जन्मले संसारी, ते ध्याती अंतरी नारायण.
जन्मले संसारी नारायण नारायण नारायण.
राहिला का लक्षात? जाऊ द्या, राहिला तर राहिला, नाही तर नाही नाही राहिला.
त्याच्या.
असो, आपला वेळ होत आलेला आहे. अवघे चार पाच मिनटं माझ्याकडे राहिलेले आहेत. तुमचं जास्त काही तुम्हाला ताण द्यायची माझी ही इच्छा नाही आहे, नाही तर तुम्ही म्हणाल गरजच काय होती हिचं कीर्तन ठेवायची. असू द्या, मला सांगायचं आहे बाबांनो, भजन करा, नामस्मरण करा, यातच आपल्या जीवनाची सार्थकता आहे. दुसरं कितीही केलं, कितीही वायाची बडबड केली, काहीही उपयोग नाही आहे, काहीही फायदा नाही आहे. म्हणून फक्त तितकं करा, भगवंताचं भजन करा, नामस्मरण करा. जन्माला आलात, ज्या माते पित्याने जन्म घातला त्यांची सेवा करा. नाही तर मी नेहमी उदाहरण सांगत असते, आपण नेहमी काय करतो, एक करतो. दोन मुलं आहेत, मोठी होतात, वाटून घेतात. आपल्या गावातली उदाहरणं आहेत, मोठे होतात आणि वाटून घेतात. मग अशी वेळ त्या आईबापावर येऊन देऊ नका, वाटू घेऊ नका, त्यांना वाटून घेऊ नका. कारण अशी जर वेळ त्यांच्यावर आली तर त्यांच्या मुखातून एकच वाक्य येतं की चोरी झाली तुला बोलण्याची, चोरी झाली तुला बोलण्याची, लाज वाटे मला सांगण्याची, लाज वाटे मला सांगण्याची, लाज वाटे.
मला सांगण्याची. अशी वेळ त्यांच्यावर येऊ देऊ नका. अखंड त्यांची सेवा करा. त्यांची सेवा झाली, भगवंताचं नामस्मरण करा, हरिपाठ म्हणा, हे करा, ह्याच्यामध्ये जीवनाची सार्थकता आहे. असो, एकदा आपण संतांचं भजन करू. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम,
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
झालेली सेवा तुमच्या सर्व मायबापाच्या चरणी, जे तुम्ही सर्वजण देव करुणी घ्यावा. तुकोबाराय सांगतात की त्या भगवंताला आपलंसं करून घ्या. प्रमाणानुसार आठवलं म्हणून सांगते की त्या एका देवाला आपलंसं करून घ्या म्हणजे काय आहे? देव भगवंत किती आहेत? एक भगवंत आहे. किती आहेत? मग तुम्ही म्हणाल इंद्रदेव आहे, सूर्यदेव आहे, चंद्रदेव आहेत, वरुणदेव आहेत, हे सगळे कोण आहेत? हे देव आहेत. कोण आहेत? देव आहेत. भगवंत हा एकच आहे. कोण आहे? माझा पंढरीश पांडुरंग परमात्मा हा एकच भगवंत आहे. म्हणून या एका देवाला आपलंसं करून घ्यावं. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
मग माझ्या संत महात्म्यांनी काय केलं आहे? भगवंताला आपलंसं केलं, त्याला अंतःकरणामध्ये धारण केलं. अशा अनेक संतांचे प्रमाण आहेत ज्या जेणे आपल्याला सांगता येईल की संतांनी एकच केलं आहे, त्या भगवंताला आपलंसं केलं, अंतःकरणामध्ये धारण केलं, म्हणून त्यांचा सुद्धा उद्धार झाला. आणि तोच मार्ग आपल्याला सांगितलाय की बाबांनो तुम्ही एक करा, फक्त भजन करा, नामस्मरण करा, तुमचाही उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. विठ्ठल विठ्ठल. सर्वांच्या परिचयाचं एक प्रमाण आहे. साठविला हरी हरी साठविला हरी, आ साठविला हरी हरी साठविला हरी,
हा साठविला हरी हरी साठविला हरी साठविला हरी हरी साठविला हरी,
हा साठविला हरी हरी साठविला हरी हरी साठविला हरी हरी साठविला हरी.
साठविला हरी हरी साठविला हरी, ए साठविला हरी, हरी साठविला हरी.
आ साठविला हरी हरी जे हृदय मंदिरी, आ साठविला हरी हरी जे हृदय मंदिरी, आ त्यांची सरली येर झार येर झार, त्यांची सरली येर झार, आ त्यांची सरली येर झार झार, त्यांची सरली येर झार.
हा त्यांची सरली धार धार त्याची सरली धार, हा त्यांची सरली धार.
साठविला हरी जिहे हृदय मंदिरी. केला आहे संतांनी त्या भगवंताला या अंतःकरणामध्ये, या हृदयरूपी मंदिरामध्ये साठवलं आहे आणि इतकं अंतःकरणापासून साठवलं आहे. अजून संतांचं उदाहरण सांगायचं झालं तर माझ्या मीराबाईंचं उदाहरण सांगता येईल की माझ्या संत मीराबाईंचं असं उदाहरण आहे की ज्यावेळेस मीराबाई भगवंताच्या द्वारामध्ये गेल्या त्या अखंड काय करत होत्या? भजन करत होत्या. आयुष्यभर काय केलं? फक्त भजन केलं. आपण कीर्तनामध्ये बसलो आहे, कीर्तनामध्ये जर सांगितलं भजन करा तर विचार करतो शेजारची म्हणतीये का नाही ते पाहू, मग आपण सुरुवात करू हळूहळू. कशी? हळूहळू हळूहळू सुरुवात करू. का? जेव्हा शेजारची म्हणेल तेव्हा मी म्हणू का? ती म्हणून म्हणून काय म्हणेल आपल्याला, ठेवून ठेवून काय नाव ठेवेल. विचार कोणाचा? लोकांचा. पण हा विचार करू नका तुम्ही. मीराबाईंना नावं ठेवणारी लोक कमी होती का? नव्हती. त्यांना सुद्धा खूप लोकांनी नावं ठेवली. मग त्यांनी परमार्थ बंद केला का? नाही. का बंद केला नाही? कारण त्यांना एक गोष्ट कळून चुकली होती. काय? नैनम छिंदंती शस्त्राणि नैनम दहति पावकः न चैनम क्लेदयन्त्यापो न शोचयति मारुतः. म्हणजे एक गोष्ट त्यांना कळली की हा जो देह आहे हा जाणार आहे, पण यामध्ये जो आत्मा वास करतो, हा जो आत्मा आहे हा अमर आहे, याला मरण नाहीये. हा काय करणार आहे? फक्त जैसे जीर्ण वस्त्र सांडिजे तसे हा देह बदलणार आहे, दुसऱ्या देहामध्ये जो कर्मानुसार मिळेल तिथं प्रवेश करणार आहे. मग त्या ठिकाणी प्रवेश करणार आहे, पण म्हणजे हा आत्मा जो आहे तो अमर आहे, त्याला मरण नाही. हे ज्यावेळेस त्यांना कळलं त्यावेळेस त्यांनी या परमार्थाचा मार्ग स्वीकार केला, भगवंताचा मार्ग स्वीकार केला, अखंड भजन केलं, त्यांचं अखंड नामस्मरण चालू राहायचं. मेरो राधा रमन गिरिधारी गिरिधारी श्याम बनवारी, मेरो राधा रमन गिरिधारी गिरिधारी श्याम बनवारी, मेरो राधा रमन गिरिधारी, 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 गिरिधारी श्याम बनवारी. काय केलं? अखंड भजन केलं, अखंड नामस्मरण केलं आणि असं सुंदर भजन, सुंदर नामस्मरण केलं आणि काय केलं, एका त्या परमात्म्याची प्राप्ती करून घेतली. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
म्हणून काय करा, जन्माला आलेल्या या देहाची सार्थकता करायची असेल तर एकच करायचं आहे, फक्त अखंड भजन करायचं आहे, अखंड नामस्मरण करायचं आहे. ही गोष्ट विसरायची नाही. अजून आपल्या सप्त्याची पुढची चार दिवस बाकी आहेत, अजून तीन दिवस कार्यक्रम होतील, चौथ्या दिवशी काला होईल, बरोबर आहे का नाही? पण अजून कुठला जर महाराज, मी तुमचीच आहे, त्यात काय हरकत नाही, मी सांगितलेलं ऐका नका ऐकू, तुमची इच्छा नाही का? पण पुढे कीर्तनकार येतील त्यांना सांगायची वेळ आणू नका की बाबांनो भजन करा. त्यांनाही कळू द्या की आमच्या गावामध्ये लोकांना सांगायची गरज नाहीये की बाबांनो परमार्थ करा, कारण हे महाराज लोक जे सांगायला येतील बाबांनो परमार्थ करा, ह्याच्यापेक्षा मोठे महाराज हे आम्हाला सांगून गेलेत आणि ते आम्हाला कळलेलं आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
म्हणून सांगायचं एक आहे, बाबांनो फक्त भजन करा, नामस्मरण करा. या जीवनामध्ये आल्यानंतर सुख, या संसारामध्ये सुख नाहीये. खूप कवींनी काही लिहिलेलं आहे, अरे संसार संसार जसं कबशीचं घर, बशी बसे आरामशीर कप फिरे दारोदार. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. असा हा संसार आहे आणि या संसारामध्ये दुःखच आहे, सुख कुठं नाहीये. म्हणजे कसं, कब्बशीचं जसं घर आहे, उदाहरण दिलं आहे. कब्बशीचं घर कसं आहे, या घरामध्ये बशी आहे, कप आहे. बशी ही बसलेली असते, तिला बसायला जागा असते, बसवतो ना आपण तिला, पण कप हुक असतं, त्याला काय करतो, लटकवतो. आहे का लटकलेला कप? समजलं का कपांनो? आयुष्यभर लटकायचंच आहे.
लटकी.
लटकले, समजा लटकून लटकून कान तुटला, लटकून लटकून कान तुटला, हा कप आता फेकून दिला का?
हम्म. हम्म. नाही ना.
मग असं विठ्ठल विठ्ठल.
ठेसा.
विठाला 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 विठाला.
म्हणजे कसं आहे माहिती का, समजतं सगळं, माहिती आहे सगळं, पण कळतंय पण असं कसं गोडवानी उत्तरं देतात बरं. समजतंय सगळ्यांना, समजतंय ना, मग का बरं आपण परमार्थ करत नाही, का नकोसं वाटतं आपल्याला, का बरं भजन करत नाही? व्यर्थची आपण बडबड भरपूर करतो नाही का. आवर्जून या ठिकाणी आलात, तुमच्या लेकराचे वेडेवाकडे बोल ऐकून घेतले, तुमच्या सर्वांच्या चरणी अर्पण करते. आलेली सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, सर्व टाळकरी असतील, गायनाचार्य असतील, मृदुंगाचार्य असतील, सर्व या ठिकाणी आमचे केशवदादा माधवदादा असतील, त्यानंतर आमचे भीष्माचार्य असतील, जे की ज्ञानाने खूपच मोठे आहेत, पण तरीसुद्धा आपल्यापेक्षा ज्ञानाने लहान असलेल्या लेकराचे बोल समोर बसून आनंदाने ऐकून घेतात. ज्याप्रमाणे नातरी बालुको बोबडा बोली का वाकुडा विचुका पाऊली, ते चोच करुणी माऊली रिझे जेवी, आपण काहीही सांगा आपल्याला प्रोत्साहन देण्याचं काम करतात. आमचे उपसरपंच साहेब असतील की जेही खूप या ठिकाणी धावपळ करतायत, कार्यक्रमाचं नियोजन करतायत, आमचे मडके सर असतील, त्यानंतर सरपंच साहेब असतील अशोक राऊत साहेब, की या ठिकाणी तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलात, तरुण मंडळी आहे, सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करते. आणि सगळ्यात मोठं की आमच्या अक्का ज्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे की तू चाल, या ठिकाणी सगळ्यात मोठा आग्रह ज्यांचा होता माझं कीर्तन व्हावं म्हणून, अशा आमच्या हरू अक्का की तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, असं ज्या नेहमी म्हणत असतात त्या अक्कांचे सर्वात जास्त मी शतशः नमन करून आभार व्यक्त करते. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करून या सेवेला पूर्ण विराम देते. एकदा चाल होईल आणि झालेल्या सेवेला पूर्ण विराम.
देशमुख महाराज आणि लोणकर महाराज आळंदीकर चाल म्हणते.
प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या यूट्यूब चॅनलवर.